श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस काही राशींना शुभ फळ देणारा असेल तर काही राशींना सावधगिरी बाळगण्याची गरज भासेल. आज तुम्हाला मनातील गोंधळ बाजूला सारून सकारात्मक विचार करावा लागेल. नात्यांमध्ये आनंदाची भर पडेल. आजचा दिवस तुमच्यासाठी कोणती नवीन संधी घेऊन येत आहे? ग्रह नक्षत्रांचा तुमच्या जीवनावर कसा परिणाम होणार? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, प्रवासात सावध रहा. मनाजोगी खरेदी केली जाईल. इतरांचे कौतुक कराल. चटकन कोणावर विश्वास ठेवू नका. कलेची साधने मिळतील. कलेची आवड जोपासाल. घरातील जबाबदारी उचलाल. जास्त मसालेदार पदार्थ खाऊ नका. घरातील वातावरण प्रसन्न राहील. कामात स्थैर्य येईल. उगाचच चिडचिड करू नका. वृषभ, सारासार विचार करण्यावर भर द्या. आध्यात्मिक बळ वाढेल. अनावश्यक खर्च टाळा. तुमच्याकडे अधिकाराची जाणीव ठेवाल. आशावादी दृष्टिकोन ठेवाल. सामाजिक दर्जा सुधारेल. बोलताना योग्य तेच शब्द वापरावेत. भावंडांशी मतभेद संभवतात. आवक जावक यांचे योग्य नियोजन करावे. मिथुन, मानसिक त्रासाला बळी पडू नका. फार काळजी करत बसू नका. जवळचा प्रवास सावधानतेने करावा. आर्थिक ताण येईल. तुमचा दबदबा वाढेल. आपल्या मतावर आग्रही राहाल. उत्तम कार्यकुशलता दाखवाल. हातातील अधिकार वापराल. मानापमानाला सामोरे जाल. चांगला व्यावसायिक लाभ संभवतो. कर्क, घरातील वातावरण आनंदी राहील. नातेवाईकांशी दुरावा वाढू शकतो. व्यापारी वर्गाने नवीन योजना आखाव्यात. मनाजोगी खरेदी कराल. कफाचा त्रास जाणवेल. प्रवासात काळजी घ्यावी लागेल. बुद्धीला ताण द्यावा. भावंडांना मदत कराल. फार विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. हिशोबात चोख राहाल. सिंह, बौद्धिक छंद जोपासाल. प्रवासाची आवड पूर्ण होईल. तुमच्या बोलण्याचा प्रभाव पडेल. हातून चांगले लिखाण होईल. शिस्तीचे धोरण ठेवाल. कामात कल्पकता दाखवाल. कमिशनमधून फायदा होईल. चांगला व्यावसायिक लाभ संभवतो. व्यवहारात चोख राहाल. मदतीचा हात पुढे कराल. जुनी इच्छा पूर्ण होईल.
कन्या, मित्रांचे सहकार्य लाभेल. हाताखालील लोक विश्वासू मिळतील. उष्णतेचा त्रास जाणवेल. आत्मविश्वास सोडू नका. क्षुल्लक गोष्टी फार मनावर घेऊ नका. आपल्या स्वभावाचा लोक गैरफायदा घेऊ शकतात. संपर्कातील लोकांची मदत मिळेल. दिवस शांततेत जाईल. आर्थिक लाभाची शक्यता. मनात गैरसमज आणू नका. तूळ, जोडीदाराच्या प्रेमळ स्वभावाची जाणीव होईल. उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. काही जमिनीच्या कामात लाभ संभवतो. अति उदारपणे वागणे योग्य नाही. अनावश्यक खर्च टाळावे. विद्यार्थ्यांना नवीन अनुभव मिळतील. मनातील निराशेला दूर सारा. कामाच्या ठिकाणी सहकारी मदत करतील. मन शांत ठेवा. वृश्चिक, मनात शंकेला थारा देऊ नका. नवीन संकल्पना कराव्यात. आजचा दिवस शुभ आहे. कौटुंबिक अडचणी सोडवण्यात यश येईल. मनाप्रमाणे दिवस व्यतीत कराल. बाहेर फिरताना सतर्क राहा. जबाबदारीची जाणीव ठेवून वागावे. कमिशनमधून लाभ कमवाल. धार्मिक ग्रंथांचे वाचन करावे. धनु, सर्व खात्री करूनच जबाबदारी घ्यावी. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. इच्छापूर्ती होईल. हातातील काम मनापासून करावे. तरुण वर्गाकडून काही नवीन शिकायला मिळेल. कौटुंबिक प्रश्न प्राधान्याने हाताळा. उद्दिष्ट साध्य करण्यासाठी झटाल. बोलताना भान राखावे. जोडीदाराचे प्रेम मिळेल. मकर, नातेवाईकांशी मतभेद संभवतात. स्वतंत्र विचार करण्यावर अधिक भर द्या. वाहन वेगावर नियंत्रण ठेवा. नवीन ऊर्जेने कामे हाती घ्याल. दिवसभर काही ना काही काम करत राहाल. तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी ठरेल. रेस जुगारातून लाभ संभवतो. वेळेचे भान ठेवावे. भावंडांचे सौख्य लाभेल. दिवस चांगला जाईल. कुंभ, हातातील काम पूर्ण होईल. कामाच्या ठिकाणी अनुकूलता लाभेल. तुमच्या शब्दांना चांगली धार येईल. विचारपूर्वक बोलावे लागेल. जवळचे नातेवाईक भेटतील. जोडीदाराशी प्रेमालाप करता येईल. संपर्कातील लोकात वाढ होईल. इतरांवर तुमच्या व्यक्तिमत्वाचा चांगला प्रभाव पडेल.
मीन, सखोल तांत्रिक ज्ञान मिळवावे. दिवस चांगल्या आर्थिक लाभाचा असेल. बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळावे. विचारांना योग्य दिशा द्यावी. केलेली गुंतवणूक योग्य कामी येईल. नवीन योजना तयार ठेवाव्यात. क्रोध भावनेला आवर घालावी. कामात अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. अंगीभूत कलेचे कौतुक होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.